अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच गुरुवार. खरं तर गुरुवार म्हटलं की सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरूंची अखंड कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि आपल्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी गुरुवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आज गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरात जर ही एक वस्तू ठेवली किंवा जर तुम्ही तुमच्या घरात ही एक वस्तू स्थापन केली तर या वस्तूमुळे तुमच्या घरात धनलाभ व्हायला सुरुवात होईल. घरात असणारं अठरा विश्व दारिद्र्य संपत जाईल. कितीही गरिबीमध्ये असाल, कितीही गरिबी तुमच्या पाठी लागलेली असेल तर ती गरिबी कुठेतरी कमी होत जाईल. बघा, आपण आयुष्यात श्रीमंत होण्यासाठी खूप गोष्टी करतो. कुणीच असं नसेल की ज्याला वाटत असेल की मी आयुष्यभर गरीब असावं, माझ्याकडे काही नसावं. प्रत्येकाला वाटत असतं की व्यवस्थित खाऊन पिऊन माझ्याकडे चार पैसे राहावे, मी सुद्धा एखादी छान वस्तू घ्यावी, एखादी गाडी घ्यावी, एखादं छान घर बांधावं. अगदी त्याच्यापेक्षा मोठ्याही आपल्या अपेक्षा असतात. बऱ्याच वेळा आपण त्यासाठी खूप झटतो, प्रयत्न करतो, मेहनत करतो, कष्ट करतो, सगळं काही करतो, अगदी सगळी मेहनत पणाला लावतो, पण बऱ्याच वेळा त्याचा लाभ होताना दिसत नाही. मग आपण काय म्हणतो की माझेच नशीब का खराब, नशीबच साथ देत नाही, नशीबच काम करत नाही, नशीबच चालत नाही. बघा, आपणही नशिबांना मानतो. जेव्हा नशिबाची साथ आपल्या कष्टांना आणि मेहनतीला असते तेव्हा नशिबात नसणारी ही गोष्ट आपल्याला मिळून जाते. पण जेव्हा नशिबाची साथ नसते तेव्हा हातातोंडाशी आलेलंही निसटून जाते. आता मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे ही वस्तू तुमचं नशीब घडवण्याचं काम करेल, तुमच्या घरात पैशांचा ओघ वाढवेल, तुम्ही जे कष्टाने मेहनत करत आहात त्या कष्टाने मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीला स्थिर करेल. सगळ्यात अगोदर गुरुवारी कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या असतात ते सांगते. गुरुवारच्या दिवशी दिवसभरात कधीही आपल्याला थोडंसं एका वाटीमध्ये पाणी, थोडं कच्चं गाईचं गाईचं असेल तर उत्तम, नसेल तर कुठलंही थोडं कच्चं दूध घ्यायचं आहे. दूध पाणी यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि हे मिक्स करून तुम्हाला गुरुवारच्या दिवशी घराच्या आतमध्ये शिंपडायचं आहे.
जर गुरुवारी हळदीचं पाणी आपल्या घरामध्ये आपण शिंपडलं तर याने माता लक्ष्मी खेचली जाते, कारण हळद ही माता लक्ष्मीला विशेष प्रिय असते. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि घरामध्ये अखंड स्वरूपाने दैवी तत्व जे आहे ते जागृत राहते. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन करणंही विशेष महत्त्वाचं असतं. सतत गुरुग्रह कमकुवत होत असेल, अडचणी अडथळे वाढत असतील, गुरूंचे साथ नाही असं वाटत असेल तर प्रत्येक गुरुवारी जेव्हा तुम्ही स्नान कराल सकाळ किंवा संध्याकाळी, तर त्या अंघोळीच्या पाण्यात, स्नानाच्या पाण्यात थोडंसं हळद घालायची आणि त्या पाण्याने स्नान करायचं. याने गुरुबळ मजबूत होतो, गुरुग्रह जो आहे तो आपल्याला उत्तम साथ देतो. त्यानंतरची पुढची गोष्ट, गुरुवारी कोणत्याही आठवड्यातील कोणत्याही गुरुवारच्या दिवशी उसाचा रस, उसाचा रो जो रस असतो म्हणजे प्युअर फक्त उसाचा रस रसच. बऱ्याच वेळा त्यात पाणी मिक्स असतं, बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये लिंबू मिक्स असतं, तर लिंबू वगैरे नाही, फक्त उसाचा रस तुम्हाला एक ग्लासभर घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये सात खडीसाखरेचे खडे घालायचे आहेत. खडीसाखरेचे खडे आणि हा उसाचा रस जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुळशीच्या बुडाजवळ अर्पण केला, म्हणजे तुळशीला अर्पण केला, तर याने दारिद्र्य क्षणात संपत जाते. आपल्या घरामध्ये तुळशी तुळशी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरावरील कितीही मोठं संकट असेल तर ते सहज टळून जाते. त्यानंतर आपल्याला जर काही पितरांचा त्रास असेल, पितृदोष असेल, पितृश्राप असेल किंवा वास्तुदोष असेल, कुठलाही दोष आहे असं वाटत असेल तर गुरुवारच्या दिवशी थोडासा रवा आणि थोडीशी साखर ज्या ठिकाणी मुंग्यांची वारूळ आहेत, जिथे पशुपक्षी येतात, अशा ठिकाणी थोडासा रवा आणि साखर टाकून द्यायची. जसं हे पशुपक्षी गुरुवारच्या दिवशी ग्रहण करतील त्याचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल आणि कितीही मोठा दोष असेल तर त्या दोषातून तुमची मुक्तता होईल. ठीक आहे, छोट्या मोठ्या गोष्टी होत्या. आता तुम्हाला आजचा महत्त्वाचा उपाय सांगते. गुरुवारी धनप्राप्तीसाठी आपल्याला एक नारळ आपल्या घरात आणायचा आहे. हा नारळ तुम्ही जेव्हा घरात आणाल तर तो शक्यतो एकांशी नारळ असावा किंवा लघु नारळ असावा. पूजेचं साहित्य जिथं भेटतं तिथे हे नारळ मिळून जातील. समजा एकाक्षी नारळ नाही भेटला किंवा तुम्हाला जर लघु नारळ असतो तोही नाही भेटला तर तुम्हाला असा नारळ आणायचा आहे ज्या नारळात पाणी नसेल. फक्त नारळामध्ये आतमध्ये खोबऱ्याचा एक गोळा तयार झालेला असतो. बघा तुम्ही वाचवल्यावर लगेच कळतं, पाणी असेल तर पाण्याचा आवाज येतो, पाणी नसेल तर फक्त तो गोळा असतो ना त्याचाच आवाज येतो. तर तुम्हाला पाणी नसलेला एक नारळ किंवा लघु नारळ किंवा मग एकाक्षी नारळ या तिघांपैकी कुठलाही एक नारळ गुरुवारच्या दिवशी घरी आणायचा आहे. हा नारळ फोडायचा आहे, व्यवस्थित हा नारळ फोडायचा आहे, जेणेकरून आतमध्ये असणारा तो जो गोळा आहे, खोबऱ्याचा गोळा, तो व्यवस्थित अख्खा बाहेर येईल. ठीक आहे, आता हा खोबऱ्याचा गोळा व्यवस्थित बाहेर आला की त्याच्यानंतर वरती त्या खोबऱ्याला वरती थोडंसं कट करायचं. म्हणजे हा खोबऱ्याचा गोळा आहे, हा नारळाचा गोळा आहे, तर तुम्हाला वरून थोडासा हा कट करायचा आहे, गोलाकार व्यवस्थित तो असा कट करा. कट केल्यानंतर आतला जो खोलगट भाग राहील या नारळाचा जो आतला खोलगट भाग राहील त्याच्यामध्ये तुम्हाला एक एक रुपयांचे सात सिक्के टाकायचे आहेत. आता जे साहित्य सांगते ते सर्व साहित्य तुम्हाला त्यामध्ये घालायचं आहे. यात एक एक रुपयांचे सात सिक्के घालायचे आहेत. अर्धा चमचा तुम्हाला बडीसोप घालायचे आहे, अर्धा झाकण हळद घालायचे आहे, अर्धा झाकण कुंकू घालायचं आहे, सात अख्ख्या फुलवाल्या लवंगा घालायच्या आहेत, चिमूटभर पांढरे तीळ घालायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला तीन तुरटीचे खडे, फिटकरी, या तीन तुरटीचे खडे तुम्हाला त्याच्यात घालायचे आहेत. ठीक आहे, हे सर्व साहित्य त्यामध्ये व्यवस्थित झा तुम्ही घातलं, पॅक केलं की त्याच्यानंतर तो जो वरचा तुकडा आपण बाजूला व्यवस्थित केला होता तो त्याच्यावरती ठेवायचा. आता पुन्हा हा नारळाचा गोळा व्यवस्थित तयार होईल. ठीक आहे, जो तुकडा आपण बाजूला काढून टाकला होता तर तो पुन्हा आपल्याला त्याच्यावरती ठेवायचा आहे, जेणेकरून हे व्यवस्थित पुन्हा पॅक होईल. आता लाल रंगाचं एक धागा घ्यायचा आहे आणि लाल रंगाच्या धाग्याने हा नारळ जो आहे हा व्यवस्थित बांधायचा आहे. व्यवस्थित पाच सहा सात आठ नऊ दहा जेवढ्या गाठी तुम्हाला मारायच्या आहेत तेवढ्या गाठी त्याला मारा, पण व्यवस्थित तो जो नारळ म्हणजे नारळाचा जो गोळा आहे आतमधला तो व्यवस्थित त्या धाग्याने बांधून घ्या. घट्ट हा गोळा बांधून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला हा नारळ आपल्या दोन हातांमध्ये घ्यायचा आहे. या आपल्या दोनही हातांमध्ये हा नारळाचा गोळा पकडायचा आहे. त्यामध्ये आपल्याला लक्ष्मीचं स्वरूप, लक्ष्मीचं एक चित्र डोळ्यांसमोर आणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं जे कनकधारा स्तोत्र आहे हे कनकधारा स्तोत्र तीन वेळा म्हणायचं आहे. तीन वेळा कनकधारा स्तोत्र म्हणून तीन वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर हा नारळाचा गोळा जो धाग्यात व्यवस्थित बांधलेला आहे तो आपल्या देवघरामध्ये एक छान जागा तयार करा, पाट ठेवा किंवा मग देवघरामध्ये एखादा कोपरा असेल रिकामा, जे काही असेल तर त्या ठिकाणी हा नारळ ठेवून द्या. आता हा किती दिवस ठेवायचा, तर जोपर्यंत तुम्हाला तुमच्या आयुष्यातील अडलेली रक्कम, इन्कम परत येत नाहीये, तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ प्राप्त होत नाहीये, जोपर्यंत तुमच्याकडे धनाची आवक वाढत नाहीये तोपर्यंत हा नारळ तुम्हाला देवघरात ठेवून द्यायचा आहे. आता हा नारळ देवघरात ठेवून झाला, एक पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले, तीस दिवस झाले किंवा एक सव्वा महिना झाला आणि तेव्हा तुम्हाला असं वाटलं की आता माझं सगळं छान झालं, या नारळामुळे किंवा या उपाय या उपायामुळे माझे अडलेले पैसे परत मिळाले, धनलाभ झाला, आता हा नारळ मला काढायचा आहे. तर अशा वेळेस हा नारळ जो आहे हा तुम्ही तिथून काढू शकता, हा त्या पाण्यामध्ये सोडून देऊ शकता किंवा निर्माल्य ज्यात टाकता त्यात तुम्ही टाकू शकता किंवा जर आजूबाजूला कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल, बघा माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये देखील तुम्ही हा नारळ जो आहे तो सोडून येऊ शकता.
खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे. आता बऱ्याच लोकांना अजूनही कळलं नसेल नारळाचा गोळा. पुन्हा एकदा सांगते, सुका नारळ असतो ज्यामध्ये पाणी नसतं. जेव्हा तो नारळ आपण फोडतो तेव्हा त्यातून एक गोला तयार होतो, म्हणजे एक गोळा बाहेर येतो. तर हा गोळा तुम्हाला वरती थोडासा कट करायचा आहे, म्हणजे दोन भाग करायचे आहेत. पूर्ण खोलकट मडक्यासारखा असणारा एक भाग ज्यामध्ये जे साहित्य सांगितले ते घालायचं आहे आणि जेव्हा सर्व साहित्य घालून होईल तेव्हा वरचा तो गोल भाग छोटासा कट केला होता तो व्यवस्थित त्याच्यावरती ठेवायचा. म्हणजे आपण कसं डब्बा वेगळा झाकण वेगळं, सेम त्या पद्धतीने त्याचं झाकण म्हणजे तो वरचा भाग पुन्हा त्याला लावायचा आणि मग त्यानंतर हा नारळ जो आहे तो धाग्याने गुंडाळून अभिमंत्रित करून तो देवघरात ठेवायचा. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला स्वतःलाच त्याचा अनुभव यायला सुरुवात होईल. एक पाच ते सहा दिवसांपासूनच तुम्हाला या उपायाचा जो काही रिझल्ट आहे तो मिळायला सुरुवात होईल. खूप साधा सोपा पण प्रभावी उपाय आहे, लाल किताबमधला उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.